मित्राची हत्या करून मृतदेह गोणीमध्ये भरून रायगडमधील mahasala येथे फेकून देणाऱ्या तिघांना mahasala पोलिसांनी अटक केली आहे. मृताच्या खिशात डायरीतील एका नंबरवरून ही कामगिरी पोलिसांनी केली. होळीत झालेल्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. पांगळोळी बंडवाडी येथे एका पोत्यात मृतदेह असल्याचा फोन सोमवारी mahasala पोलिसांना आला. त्यामुळे पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोत्याची तपासणी केली असता या पोत्यात एक इसमाचा कुजलेला अवस्थेत शव आढळून आला. उमेश पासवान उर्फ बादशाह असं या मृताचं नाव आहे. mahasala पोलिसांनी या मृताच्या खिशातील एक डायरी आढळून आली. या डायरीमध्ये एक नंबर लिहिलेला होता. त्या नंबरवर पोलिसांनी फोन केला असता तो श्रीवर्धन तालुक्यातील कोंडा पंचतन येथे राहणाऱ्या संतोष साबळे याचा असल्याचं आढळून आलं. संतोष हा छोटे मोठे रस्त्याची कामं घेत असून लेबर पुरवण्याचं काम करत असतो. पोलिसांनी साबळेची चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला mahasala पोलिसांनी आपली सूत्र हलवत मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ येथील साबळेच्या साईटवरून दोन कामगारांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली देत होळीच्या वादात हा खून केल्याचं म्हटलंय. उमेश पासवान याची हत्या केल्यानंतर याची माहिती मालक साबळे याला दिली. मात्र साबळे यानं पोलिसांना माहिती देण्याचं टाळलंच, परंतु मृतदेह पोत्यात भरून रायगड जिल्ह्याच्या हद्दीत टाकण्यास सांगितलं. या प्रकरणी संतोष साबळे राहणार कोंडा पंचतन, विशाल देवरुखकर राहणार गुहागर, श्यामलाल मौर्य राहणार उत्तर प्रदेश या तिघांच्या 12 तासाच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी विभागीय अधिकारी सविता गर्जे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाले, उपपोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर येडवले, संतोष चव्हाण, सागर चितारे, विघ्ने, स्वप्नील निळेकर यांच्या पथकानं कामगिरी पार पाडली.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.